आणि पतन झाल्यानंतर त्याच्यापासून दोन मुलं झाले. कुठला? इंद्रापासून झाला कोण? वाली, अब सुग्रीव. आणि सूर्यापासून झाला वाली झाला. परंतु ही गोष्ट ब्रह्मदेवाला कळाली, माझा मुलगा मुलगा राहिला नसून एक स्त्री झालेली आहे. आणि पार्वती मातेला सांगितलं, ए माते, माझ्या मुलगा कर, तसं स्त्रीचं रूप काढून घे आणि माझा हाय तसा मुलगा मला दे. आणि पार्वती मातेने ते स्त्रीचं रूप बाहेर काढून घेतलं आणि पुन्हा पुरुषाच्या रूपामध्ये आले. माझा द्वंद्वाधिक देह पालटला.
द्वंद्वाधिक देह पालटला.
माझा द्वंद्वाधिक देह पालटला.
द्वंद्वाधिक देह पालटला.
केला स्त्रीचा पुरुष उभा, केला स्त्रीचा. आणि इथे एक लक्षात ठेवा, तिथं काय केला? केला स्त्रीचा पुरुष उभा. कारण का स्त्रीचा पुरुष केला. इथं मी निवृत्त केलं, ते कुठं केलं? जे मावळीचे जे घोडे आहेत, घोडे कुणाचे आहेत ते? बोलत चला, बोलत चला, बोलत चला. लय वाऱ्या करता तुम्ही, दम खात नाही वाऱ्याला. हा, शितोळे सरकारचे, लक्षात घ्या. आणि त्या शितोळे सरकारचे घोडे कशामुळे आहे ते आता पुढे काय करीत, त्या टायमात कीर्तनाचा विषय मांडेल, जास्त भरपूर मांडेल. आता वेळ नाही तेव्हा आपल्याला हनुमंताचा विषय मांडायचा. कारण का केला स्त्रीचा पुरुष उभा, परंतु त्या टायमाला ह्या दोघा भावभावाचं वैर निर्माण झालं. आहे संशयावनी थोरा म्हणून पाप घोर आयुष्याचा आगुर नेनेसी. फक्त संशय आला. काय झाला? फक्त संशय. आणि संशय आल्यामुळं दोघा भावाभावाचं वैर निर्माण झालं. नुसतं वैरच नाही झालं, कारण का महिषासुराचा मुलगा दुधासूर, कारण का हा दुधासूर कुठे गेला? स्वर्गात गेला. सांगितला माझ्या मलयुद्ध करायचं कुठे ताकद आहे का? त्या टायमा सांगितलं म्हणजे यमाला म्हणला बाहेर ये. ये म्हणला माझी ताकद नाही, तू काय कर म्हणले वाल्याकडे जा. आणि वाल्याकडे तो वाल्या हाक मारली महाराज. वाल्याने काय केलं, दोघांचं मलयुद्ध झालं आणि त्याचं टांगडं उचललं आणि ते गर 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 फिरलं. आणि ऋषी पर्व पर्वतावर, ऋषी मुक्त नाही का, ऋषी पर्व पर्वत आहे, त्या पर्वतावर ती टांगडं फेकून दिलं. आणि फेकून दिल्यानंतर तिथं कोण महानंद ऋषी होते, त्यांचा आश्रम काय झालं? मोडलं गेलं. आणि त्याला शाप दिला. कोणाला? वालीला शाप दिला. ह्याच्या पुढे जर ह्या पर्वतावर आलाच तर काय होईल? मृत्युमुखी पडशील. म्हणून त्या पर्वतावर वाल्या जात नव्हता. तिथं हनुमंतराय, सुग्रीव, जामवंत, नीळ आणि नील ही पाच जण त्या पर्वतावर आपलं संरक्षण व्हावं म्हणजे, कारण का त्याला एक सूर्याने काय दिलं, गळ्यामध्ये माळ दिली महाराज. ती माळ घातली तो कधीच पराजय पत्करायचा नाही, सदा विजयच वाचल्याचा. आणि त्यावेळेस झाल्यानंतर त्यावेळेस त्याला काय केलं? किष्किंधीचं राज्य दिलं. कधी गेलं ना किष्किंधीला, अजून सध्या शास्त्रामध्ये वर्णन आहे, रात्री वाचण्या गेलं की अजून ज्या त्याच्या होता दैत्य होता, त्याचं अजून सध्या सांगडा शरीराचा अजून आहे बघण्यासारखे. बघण्यासाठी कधी येतं बघा, हरकत नाही. आणि अशा टायमात तिथे युद्ध झालं. झाल्यानंतर ही भावाचं युद्ध लागलं आणि त्याचा मुलगा मायासूर माझ्या बाप्पाला मारलं म्हणून तो ते संघ लागला महाराज आणि गुहेमध्ये घुसला वालीच्या पाठीमाग. आणि गुहेत गेल्यानंतर ही झालं महाराज, काय झालं? त्याला मारून टाकलं. कोणाला? त्या मायासूरला. रक्ताचा पहाट वाहत होता आणि पहाट वाहत असताना त्या टायमाला काय झालं? माझ्या भावाला मारलं म्हणून एक शिळ घेतली आणि त्या दरवाजाला लावून टाकली आणि सुग्रीव पुढे आला, किष्किंधीमध्ये आले आणि किष्किंधीमध्ये येऊन आपण राजावर सिंहासनावर बसलो. वालीने काय केलं? ती दगड बाजूला काढला. तिथं आले काही दिवसानंतर म्हणला मला सोडून, मला मला वाचवायचं सोडून हा म्हणला सरळ सिंहासनावर बसलाय. दोघांचं युद्ध झालं आणि युद्ध झाल्यानंतर, कारण का सुग्रीवाची बायको तारा, सुग्रीवाची बायकोचं नाव काय? तारा. तिचा पतिव्रतेमध्ये गणना बरं का, लक्षात ठेवा. त्या पाच स्त्रियापैकी तिची पतिव्रतेमध्ये गणना झालेली आहे. त्याचं वर्णन आपण संध्याकाळी कीर्तन ऐकू. आणि त्या टायमात तारा दासी म्हणून ठेवली आणि दासी म्हणून ठेवल्यानंतर आणि प्रभू रामचंद्र लक्ष्मण त्याला सहाय्य झाले. कोण? हनुमंतराय, जामवंत, नीळ नीळ. आणि हे सहाय्य झाल्यानंतर त्या वालीला मारून टाकलं आणि वालीला मारून टाकल्यानंतर त्या टायमाला मारण्यासाठी दोघांचे काय झालं? युद्ध चालू झालं. आणि युद्ध चालू झाल्यानंतर दोघं सारखेच होते. प्रभू रामचंद्राला बाणच मारता येत नव्हता. पण त्या टायमात तुकोबाराय तिथं होते. कोण होते? तुकोबाराय होते. कोण होते तिथं? तुकोबाराय. बोला चला. अंगद म्हणून तुकोबाराय होते, अंगद म्हणून. तुकोबारायाने सांगितलं, प्रभू ही असा मारणार नाही. कारण का म्हणले? ह्याला मारण्यासाठी एकच युक्ती आहे म्हणले. आता म्हणले काय? कारण मी दोघं मला सारखेच दिसतात. कारण माझ्या भक्ताला मी मारायचं का? भक्ता ऐसे जाना देई उतार.
केले आशा पाश निवारू, गेले आशा पास निवारून, गेले आशा पास निवारून. ऐसे दानाचे ते उदार, गेले आशा पास निवारून, गेले आशा पास निवारून, गेले आशा पास निवारून.
माझा भक्त मरेल म्हणून सांगितलं, तुकोबारायाने सांगितलं त्याच्या अंगाला काय करा, हार घाला. आणि हार घातल्यानंतर त्या टायमा काय केलं मग त्याला वाल्याला मारून टाकलं. वाल्याचा मुलगा अंगद म्हणजे तुकोबर आहे, लक्षात घ्या. कारण का त्याला युवराज पद दिलं आणि तुकोबर आहे तिथं शरण आले. कुठं? शरण शरण जे हनुमंता. आणि कलियुगामध्ये तुकोबर, कारण का हनुमंतराय अजून बी आहेत आणि कलियुगामध्ये बी काय आहेत आहेत असल्यामुळं त्यांना कलियुगामध्ये तृतीयुगामध्ये शरण आले आणि कलियुगामध्ये शरण आले. म्हणून दोनदा शब्द तुकोबरायाने मांडलेला आहे. म्हणून माझे तुकोबाराय.